पुढच्या बातमीकडे वळूया. पूजा खेडकरांच्या वडिलांच्या अडचणीमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. नाशिक एसीबी कडून पाच वर्षांपासून दिलीप खेडकरांची चौकशी सुरू आहे. दिलीप खेडकरांवरती बेकायदेशीर संपत्ती गोळा केल्याचा आरोप आहे. त्यामुळे चौकशीमध्ये नेमकं काय समोर येतं याकडे सगळ्यांचंच लक्ष आहे. तर पूजा खेडकर यांच्या वडिलांच्या अडचणीमध्ये अजून वाढ होण्याची शक्यता वर्तवली जाते. नाशिक एसीबी कडून पाच वर्षांपासून दिलीप खेडकर यांची चौकशी सुरू आहे. दिलीप खेडकरांवरती बेकायदेशीर संपत्ती गोळा केल्याचा आरोप आहे. किरण ताजणे आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देत आहेत. किरण, दिलीप खेडकरांवरती बेकायदेशीर संपत्ती गोळा केल्याचा आरोप आहे, त्यांच्या अडचणींमध्ये आता वाढ होताना दिसते.
अमित, आपल्याला माहिती की काही दिवसांपासून पूजा खेडकर आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब चर्चेत आलेलं आहे. त्यामध्ये पूजा खेडकर यांचे वडील दिलीप खेडकर यांनी काही वर्षांपासून त्यांची एसीबी कडनं चौकशी सुरू आहे. त्यामध्ये धक्कादायक बाब समोर आलेली आहे, त्यामध्ये गैरमार्गाने त्यांनी संपत्ती गोळा केल्याचा त्यांच्यावर संशय आहे. खुली चौकशी त्यांची एसीबी कडनं देखील केली जाते आणि ही चौकशी तब्बल पाच वर्षांपासून सुरू आहे. त्या निमित्तानं जर बघितलं तर आता खेडकर कुटुंब सध्या चर्चेत आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर एसीबी कडनं आता पुन्हा एकदा त्यांच्या चौकशीला वेग देण्यात आलेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यांनी नेमकी अपसंपदा कशी गोळा केली याबाबत काय माहिती समोर येते हे बघणं महत्त्वाचं असेल. मात्र दिलीप खेडकर यांच्या अडचणीत आता वाढ होण्याची शक्यता आहे. अमित.
निश्चित किरण, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.